बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दक्षिणचा अमल विजय. कोल्हापूर जिल्ह्यातील दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीच्या फेऱ्या पूर्ण झाल्या असून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अमल महाडिक विजयी झालेत. काँग्रेसचे उमेदवार ऋतुराज पाटील यांचा त्यांनी धुव्वा उडवत विजय संपादित केलाय. अमल महाडिक यांनी मतमोजणीत घडलेल्या आघाडीनंतर कोल्हापुरातील त्यांच्या कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी विजयी जल्लोष करण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये खासदार धनंजय महाडिक यांचे पुत्र कृष्णराज महाडिक सहभागी झालेत. यावेळी कार्यकर्त्यांकडून गुलालाची उधळण करत आनंद साजरा करण्यात येत आहे. अमल महाडिक यांच्या विजयानंतर कार्यकर्ते अक्षरशः गुलालात न्हावून निघाले होते. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.